एका दिवसात सोन्याच्या भावात जबरदस्त फेर, दर अचानक बदलला आजच्या या व्हिडिओ मध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव चोवीस कॅरेट बावीस कॅरेट कॅरेट व चौदा कॅरेटांदीब करा आमच्या चॅनल वर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसापासून गगनाला भिडलेत सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे अशातच आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात घसरणी नंतर मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळत आहे तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचं पाहायला मिळालं आहे चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजचा भाव बुलियन मार्केट या वेबसाईट नुसार आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख एक हजार दोनशे सत्तर रुपये आहे तर एक किलो चांदीचा दर चाळीस रुपये आहे याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर एक हजार एकशे चौसष्ट रुपये आहे उत्पादन शुल्क राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दराच्या किमती भारतभर बदलतात चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे भाव सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार नऊशे सात रुपये आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तेचाळीस हजार दोनशे छप्पन्न रुपये तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसाठ हजार सत्तर रुपये अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत साठ हजार सातशे साठ रुपये तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याहत्तर हजार नऊशे पन्नास रुपये बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याहत्तर हजार दोनशे चौसष्ट रुपये तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ब्याण्णव हजार आठशे तीस रुपये चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक हजार एकशे सत्तावीस रुपये आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्याऐंशी हजार सोळा रुपये तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख एक हजार दोनशे सत्तर एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख सोळा हजार चारशे चाळीस रुपये पुढे आपण आपल्या स्क्रीन होती सोन्याचे शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीन वरती पाहू शकता आपणही जर सोने खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसार किंमत मोजली पाहिजे तसेच त्यावर असलेले जीएसटी आणि दागिना मजुरी ही सुद्धा आवश्यक तपासून पाहिले पाहिजे आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खाली प्रकारे केले जाते यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव शुद्ध सोने असते बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव शुद्ध सोने असते अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर शुद्ध सोने असते तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉइंट तीस टक्के शुद्ध सोने असते आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्स बॉक्समध्ये जरूर कळवा व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा